विजयी भव आयुर्वेदची औषधी आता मिळणार जवळच्याच मेडिकलमध्ये. पिंपल्स, वांग, डोळ्याखालील काळी वर्तुळे, फंगल इन्फेक्शन अशा त्वचेच्या आजारांनी आपण त्रस्त आहात का? तर मग विजयी भव आयुर्वेदची रमा कॅप्सूल्स आजच मेडिकलमधून मागवा आणि हो, याबरोबरच डॅन्ड्रफ पासून मिळवा अगदी कायमची मुक्तता. तर मग आजपासूनच डॅन्ड्रफ फ्री कॅप्सूल सुद्धा वापरा. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
मिरजेतील 100 फुटी रोड उस्मानी मोहल्ला परिसरात भाड्याने राहणाऱ्या एका महिलेने आपल्या घरमालकीन यांच्यासह परिसरातील 6 महिलांना जवळपास 16 लाखांचा गंडा घालून आपला नवरा आणि मुलासह रात्रीत पळ काढला आहे.
मैं जीनत मोमिन, मैं यहाँ उस्मानिया मोहल्ला में रहती हूँ. मेरी काम वाली थी पूजा पवार और उसका मर्द था शुभम पवार. उन्होंने मैं मांजरी को दावत को जाने के टाइम पे वो देख को मेरे घर में से सोना और कैश ले को भागे और हमारे सब पूरे फैमिली के फाइनेंस के लोन, गोल्ड लोन ये कर को ना 16-17 लाख रुपए ऐसा ले को भाग को गई रात के 2 बजे. पुलिस में तकरार दी, उसके हमना न्याय होना.
याबाबत 6 महिलांनी महात्मा गांधी चौक पोलिसात तक्रार दाखल केली आहे. मिरजेतील उस्मानी मोहल्ला परिसरात झीनत सत्तार मोमीन यांच्या भाड्याच्या घरात पूजा शुभम पवार ही महिला गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या पती व मुलासह राहत होती. त्यांनी घर घेण्याच्या नावाखाली या परिसरातील अन्य 5 महिलांच्याकडून उसने पैसे घेतले होते. जवळपास प्रत्येक महिलेने पूजा पवार यांना जवळपास 2 ते 2.5 लाख रुपये दिले होते. यातील काही रक्कम बचत गट आणि फायनान्स कंपनीकडून काढूनही दिले होते. तसेच काही महिलांनी घरातील दागिने विकून पैसे दिले होते.
मेरा नाम फरीदा शब्बीर बेंगलोर है. हमारे घर के बाजू में एक पूजा पवार और शुभम पवार रहते थे. 8 साल हुए रह के हमारे साथ गोल्ड रख के पैसे दिए साहब उसे और पर फाइनेंस करके पैसे दिए से सब महिला ने. किसके पास 2.5 लाख, किसके पास 3 लाख, 2 लाख घर ले तू बोल के हमारा विश्वास जीत के वो लेके गई ले. अभी उसके हफ्ते आ रहे, महीना महीना हफ्ते, आठवड़े आठवड़े. अभी हमें वो कहाँ से भरे? वो हमना पुलिस हमना नहीं दी और हमारे सबके पैसे लेके गए ले और सबका टोटल है 17-18 लाख रुपए वो ऐसा है. और अभी उसका हमना ब्याज भरने को मुश्किल होने लगे. अभी वो हमना देने की अड़चन होने लगे, वो उसकी नहीं दी हमना भरपाई मिली.
तसेच झीनत मोमीन यांच्या कपाटातील जवळपास 1 लाख रोख रक्कम आणि 3 तोळे दागिने असा ऐवज घेऊन ही महिला रातोरात गायब झाली आहे. जवळपास परिसरातील 6 महिलांकडून 15 ते 16 लाख रुपयांची रक्कम घेऊन ही महिला रातोरात गायब झाल्यामुळे या सर्व महिला हवालदिल झाल्या आहेत.
यांनी महात्मा गांधी चौक पोलिसात या दाम्पत्याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. याबाबत महात्मा गांधी चौक पोलिसांनी या दाम्पत्याचा शोध सुरू केला असल्याची माहिती मिळालेली आहे. Sunil Patil, 7 Star News, Miraj.